प्रत्येक सेनाला एक सेनापती असतो का? सेनापतीचं काम काय असतं की त्या त्या वेळेला कुठल्या फ्रंटला कुणाला पाठवायचं, कुठलं अस्त्र कुठे प्रयुक्त व्हायला पाहिजे, कुठल्या दिवशी कुठला व्यूह करायचा, हे त्याचं काम असतं. तो नायक असतो त्या सेनेचा. तशी ही नायिका आहे आणि तिच्याकडे अमोघ शस्त्र आहे. तिचं अमोघ शस्त्र म्हणजे भीम. या प्रसंगानंतर भीमाला हे माहितीये की आपल्याकडनं खूप मोठा अन्याय झालाय draupadi वर आणि draupadi ला हे माहितीये की भीम या अन्यायाचं पूर्णपणे निराकरण करेल. तर मग इथे कुठे गेला होता धर्म पुन्हा एकदा बलरामा, असं पण विचारावंसं मला. हा पण माझा प्रश्न आहे की तेव्हा का नाही भीमाला तो हे म्हणाला की बरोबर आहे, दुर्योधनाने तेव्हा असा अधर्म केला होता, त्यांनी कशाला एका स्त्रीला, दुसऱ्याच्या पत्नीला तो अशी मांडी उघडी करून दाखवतोय, तेव्हा नाही वाटलं अधर्म झाला. भीम भीम का म्हणतोय असं? आणि तो त्याची त्यांनी प्रतिज्ञा केली आणि मला मला काय कोणालाच वाटत नाही भीमाचं चुकलंय असं. काय आहे, एकदा हे झालं आणि क्षमा केली नाही, किती वेळा झालं असतं आपल्याला माहिती नाही. अजूनही असं होत राहतं या पद्धतीचं, कधी कधी ह्याच्याही पेक्षा भीषण. निदान एकदा हे झालं त्याची सगळी शिक्षा तरी देणं गरजेचं होतं. भारावतरण होणारच होतं, पण ह्याला निमित्त तेवढं स्ट्रॉंग जे पाहिजे ते ह्या प्रसंगात सगळं घडलंय. जेव्हा एखादी देवीसारखी स्त्री असं सगळं सहन करते तेव्हा त्याची किंमत संपूर्ण समाजाला चुकवायला लागेल, ह्याच्या पुढेही लागेल. हे सगळ्यांनी नीट ध्यानात घ्यावं, यासाठी पण ही कथा सांगितली आहे. जेव्हा पांडवांसारख्या चांगल्या लोकांवर असा अन्याय केला जाईल तेव्हा कृष्ण त्यांच्याबरोबर उभं राहून त्यांना न्याय कधीतरी देईल, हे पण लक्षात ठेवावं.